तर hello guys, welcome back to my another vlog. तर आजचा व्लॉग असा आहे, 14 एप्रिल 2025 आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण किती थाटामाटात साजरी केली आहे हेच दाखवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर Delisle Road BDD चाळ नंबर 18 ही आपली बिल्डिंग या एक महिन्यातच तुटणार आहे. तर त्यामुळे आपण दरवर्षी ही जयंती साजरी करतो, पण ह्या वर्षी आपल्याला ही डबल थाटामाटात साजरी करायची आहे. तर आपला पूर्ण एरिया ही बिल्डिंग ही जयंती साजरी करतो, पण ह्यावर्षी खरंच सगळ्यांनी जोर लावला आहे आणि ही जयंती एकदम डबल थाटामाटात साजरी केली आहे. कारण कोणाची बिल्डिंग कधी तुटेल आणि कधी सगळे वेगळे वेगळे होतील आणि कधी पुन्हा परत हे एकत्र येऊन पुन्हा ही जयंती साजरी करतील अशीच, ते कोणालाच काही माहिती नाही आहे. त्यामुळे हे सगळं खरंच खूप बघण्यासारखं आहे. परत हे क्षण आपल्याला साजरे करता येतील, परत हे मित्र हे जे कोण आहेत ते आपल्याला परत आपल्या एरियात मिळतील की नाही तेच आपल्याला ही चिंता आहे. त्यामुळे आपल्याला हे क्षण आपल्याला जगायला जे मिळालेत ते ह्या डबल जोशात आपण आणि डबल जल्लोषात आपण हे साजरे करणार आहेत. तर आज आहे 19 तारीख आणि गेल्या एक महिन्यापासून आपल्या मित्रांनी जेवढी मेहनत केली आहे हे जयंती साजरं करण्यासाठी, तर त्यांचे खूप आभार आहेत. त्यांनी खूप मेहनत घेतली आहे. मी तर 11 तारखेपासून सुट्टी काढून माझं काय थोडंफार हातभार लावला मी डेकोरेशनसाठी तेवढंच, बाकी मित्रांनी आपल्या खूप मेहनत केली आहे आणि मस्त जयंती साजरी झाली आहे. 14 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत आपले जे काही कार्यक्रम झाले जबरदस्त झाले. तर आज 19 तारीख उजळली आहे, तर मला आज वेळ मिळाला, त्यामुळे मी आज हा व्हिडिओ बनवून पूर्ण तुमच्या पुढे सादर करणार आहे. तर नक्कीच आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला. तर बघत राहा हा व्हिडिओचा पार्ट 1. तर आज आहे 10 तारखेची रात्र आणि काल 9 तारीख मित्रांनी आपल्या सगळं स्टेज बांधून घेतला आणि पडदे वगैरे लावून घेतले. तर हे आपले आर्टिस्ट आहेत अजित कदम, हे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे पेंटिंग करणार आहेत हे आपल्या पडद्यावरती. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते बोलले की मी 10 तारखेला स्केचिंग करून घेईन, 11 तारखेला शिवाजी महाराज पूर्ण करून घेईन आणि 12 तारखेला ठरवल्याप्रमाणे त्यांनी 11 तारखेच्या रात्री शिवाजी महाराज पूर्ण केले आहेत. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज 12 तारीख हे पूर्ण होईल. तर बाकी त्यांच्या मित्रांनी थर्माकॉलचं काय डेकोरेशन आहे यालाही सुरुवात केलेली आहे. तर मित्र मला बोलतात तू पण काहीतरी हातभार लाव, म्हणजे लवकरात लवकर आपलं पूर्ण होईल डेकोरेशन. म्हणजे तर डेकोरेशनमध्ये आपल्याला बाबासाहेबांच्या फोटोखाली आपल्याला काही बुक्स दाखवायचे आहेत आणि पेन वगैरे दाखवायचं आहे, ते आपल्याला थर्माकॉलनी बनवायचं आहे. तर तेच बनवण्यासाठी मी आपल्या मित्रांना हातभार लावतो आहे. आणि जयंती म्हणजे आपला काय नुसतं काय आपलं कामच नसतं, आपला एक enjoy असतो. तोच enjoy आता इथे होतो आहे, बघताय तुम्ही.
शांती दूताचा वैभवशाली, जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. हॅलो हॅलो. तथागताची तत्व प्रणाली, आचरणाची मुभा मिळाली. जीवनानंदे आज बहरली वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा. प्रथम हॅलो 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 हॅलो. करू समय हुया भेद बलीचा निश्चयी वेला. रम्य चंद्रमा एक थोडे रमा, एक थोडे रमा.
आले पैसे आले का? तर सांगितल्याप्रमाणे अजितने आज बाबासाहेबांची पेंटिंगसुद्धा रेडी केलेली आहे. तर वाजलेले आहेत 3, 3:30 वाजले आहेत आणि सकाळपर्यंत होऊन जाईल. आणि मग तसं थर्माकॉलचं डेकोरेशन पण ऑलमोस्ट पूर्ण झालेलंच आहे. कलरिंगचं काम चालू आहे आपल्या मंदिराजवळ.
पैसे आले, पैसे आले ना, दिले ना.
पण पळून गेलाय. खट्टा मारीन खट्टा. 4:30ला आणि 5 वाजता गेले, 3:30ला गेला शान्या. तो पोरगा होता लहान.
तर सर्व मुलांना भूक लागलेली म्हणून आम्ही 3-3:30 वाजता रात्री मागवलं चायनीज. हे पैसे the less? तर सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आपल्या डेकोरेशनचा शेवटचा टप्पा चालू आहे. सगळं थर्माकॉलचंही कामसुद्धा झालेलं आहे. आता ही शेवटची पेंटिंग झाली तर आपण एकदा पूर्ण एकदा सेटअप लावून घेऊया आणि बघूया किती छान दिसतोय. तर काही चेंजेस असतील तर आपण आजचा एक दिवस आहे आपल्याकडे, त्या दिवसामध्ये आपण करू शकतो. असंच काम करता करता एक खबर आली, आपला मित्र मया हा तिकडे आपल्या चाळीच्या मागे झोपला आहे. तर त्याला त्रास देण्यासाठी हे काय काय तयारी चालू आहे बघा. हे राज आहे आपले, राजनी घेतलाय कलर त्या तोंडाला लावायला. आणि हे आपले सिद्धेश देसाई यांनी पण कलर घेतलेला, पण त्यांनी ठेवला. आणि शुभम मटकर यांनी घेतलाय पाण्याचा मग. तो बिचारा दमून थकून आलाय आणि तो तिथे झोपलाय, ते चालले त्याला त्रास द्यायला. तर हा पण एक आपल्या भंकसचाच पार्ट आहे, तर कोणी मनावर घेऊ नका, पण आपला मया नक्कीच मनावर घेईल आणि त्याला जो हातात भेटेल त्याला तो धुवेल, म्हणून आपल्याला पटकन पळायला पाहिजे. तर बघूया काय यांची मस्करी चालली आणि काय मया आपल्याला करतोय. उठलाय उठला आहे.
आले इकडं.
अरे इथं अरे गप बस. तू लांब जा रे, तू लांब जा. अरे ह्याचा चेहरा बघितला की तो चिडतो.
मीर चौताळला त्याला सीट वर बस.
हा, हे बघ, इथं बस, इथं.
आई सगळी मोंढ्या तिकडे गेले.
त्याला जर आता राज दिसला समोर तो आता पाठी लागेल ना राजच्या.
वा आई जाऊ.
कलर लागलाय जावेला. ते होळी जात नाही त्याची अजून.
कलर पूर्ण पेंट असं इथं लागलाय. एकदा मीठ भरून टाकलेला आईचं.
तर मयाला माहिती आहे ही आपलीच पोरं असणार आहेत, म्हणून तो गप्प गेला 29 नंबरमध्ये.
कुठे गेलाय?
29 नंबरच्या टॉयलेटमध्ये गेलाय तो साफ करायला. तर बघूया काय करतायत.
मीर आत गेलाय, जा आत जा, आत गेला, आत गेला.
कडी लाव, कडी लाव.
मीर चिंता.
कडी लावली त्याला. कडी उघड.
तर आपल्या मयाला संडासामध्ये बंद करून वरतून पाणी टाकलं यांनी. तर बस झाली आता मस्करी, आपण जाऊया सेटअपसाठी. तर सेटअप लावायला सुरुवात केली आहे, बघूया आता कसं दिसतंय कसं नाही. आणि फायनल एक आपल्याला एक फोटो काढून घेऊया सेटअपचा आपल्या. तर खूप छान झालं आहे सगळं, मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.
बोल बोल बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
तर फायनली आपला फोटो काढून झाला आहे. तर आपला सगळं सेटअप आपण उचलून ठेवूया आपल्या मंदिरात. तर मंदिरात सेटअप उचलून ठेवून मग आम्ही इथे सगळा पडदा टाकून घेतला. तर मंदिरात गेलो तर आपला प्रणव तांबे झोपलेला. तर सगळी पोरं त्याची मस्करी करत होते. त्याच्या तोंडामध्ये थर्माकॉल टाकला, त्याचा मोबाईल गायब केला आहे, म्हणजे लपवून ठेवला आहे.
प्रणव कडी मांजर घुसल चल. लाईट का अशी?
ते बुरकट.
कडी लाव रे बाबा, प्रणव कडी लाव. बघू कडी लाव बघू.
जा झोप जा, झोप जा.
डोळ्यात झोप लय रे.
जा झोप जा, जा.
अरे आई जवळ्या तोंडात डोळ्यात भेटतो हे गेलंय.
हे लय माती लागली.
मी नाही काय करत आहे.
तर आपलं डेकोरेशनचं काम संपूर्ण झालेलं आहे, पण मुलांना काहीतरी शॉर्टेज वाटला, त्याच्यामुळे मला त्यांनी सांगितलं आहे की उद्या आलास तर एक थर्माकॉलचा पेन बाबासाहेबांसाठी आणि आपला किल्ला जो बनवला शिवाजी महाराजांचा त्याच्या पुढे 2 तोफ बनवल्यास तर बरं होईल. तर आता 13 तारखेची सकाळ चालू झाली आहे. आता मी जाऊन झोपून कधी उठून येऊन बनवू मला तेच काय कळत नाही. तर बघूया. आता आम्ही आलो नाश्ता करायला. तर आपल्या इथे हे सगळे दुकानं सकाळी 4लाच उघडतात. तर आपली बिल्डिंग रिडेव्हलपमेंट झाली तर त्यापुढे आपल्याला हे सगळं मिळेल की नाही, ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याला कधीही कधी काही मिळतं ते आपल्याला मिळेल की नाही माहीत नाही. तर हे आपले 3 आर्टिस्ट जे आपण, तर तिघंही खूप दमले आहेत. गेले 4 दिवस ते येत आहेत इथे, रात्री पूर्ण नाईट काम करतायत आणि सकाळी ऑफिसला जात आहेत आणि परत संध्याकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत परत तिथे येत आहेत, परत पूर्ण नाईट मारतायत. तर गेले 4-5 दिवस ते फक्त 2 ते 3 तासच झोपतायत. आणि आपला नाश्तासुद्धा आला, इडली वडा सांबार. तर सगळ्यांनी नाश्ता घेतलेला आहे. आता नाश्ता करून सगळे जातील झोपायला आणि येतील संध्याकाळी म्हणजे दुपारी 4-5 वाजेपर्यंत. तर येऊन परत इथे मीटिंग बसली. तर आपला प्रणव तांबे रागारागात आला इथे, त्याचा मोबाईल अजून कोणी दिला नाही.
हे राज परत आला. डॉक्टर बोल क्या था? डॉक्टर बोल क्या था? क्या था? तुझा पाठ होतो ना राज?
त्याला बोल कलर लावलाय त्यांनी.
जाऊ दे थोडा ये.
किती आहे ना ते पण चेक केलं.
अरे या धावड्या पैसा नाही आता, तुला काय सांगू.
कधी होता? कधी होता?
हा, असू दे. होता तेव्हा लय खाल्ला.
कधी होता? कधी होते ते दिवस.
होता तेव्हा लय खाल्लास तू.
जेवलेले विसरले काय?
हा.
जेवलेले विसरले वाटतं मला हे. जेवलेले विसरले काय तुम्ही सर्व ते मध्ये?
मग दे रे पटकन, दे रे, मला जाऊ दे.
अरे तू टेन्शन मध्ये यार.
हे नाही यार, फालतूगिरी बंद
ए
तुम्ही असं काय करताय?
करणार.
तो इथे काम कर. हे तू काढ ना, तू काढ.
मी काढू.
अरे तुम्हाला समजत नाही का ते आधीच घरी भांडणं झाले, भेंचोत सांग द्यायला मोबाईल.
नाही नाही, वैताग आला मला.
घरी पण भांडणं झालेत.
ए चल बघूया भांडणं झाले तर. मी गाडी ए बरोबर
दे ना, फालतूगिरी बंद कर.
परत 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 तो सीन हे रिटेक करायचा नाही.
कोणाकडे असेल तर द्या.
तिथंच बस, आम्ही चालत चालत जा, आम्ही पाठून येतो, मग तू उभा राहा आणि
चालत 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 चालत.
दे ना यार, आई धावड्या काय बच्चे काय लवड्या, लहान आहे की
बोल.
अरे यार यांच्यात.
आई लवड्या
मी
हे मस्त केलं.
डाकूगिरी करायला लागला तू आई लवड्या.
तुझा मोबाईल घेतला नाही, मी तुझा मोबाईल घेतला नाही, तुझ्या पाया पडतो लावड्या. चल तुझ्यासोबत रात्र
दे ना लवड्या पटकन, कोणाला असेल तर.
अरे तुझ्या बरोबर कोण कोण होते?
कशाला फालतूगिरी करताय बिनचोद?
आज टिंकू होते ना.
तुझ्यासोबत दिवसभर थांबतो, चल शोधूया मोबाईल. मी घेतला नाही, पण मिहीर सारखी थाप नको मारू आधीच, मग इगोवर येतो, आधीच मी घेतला नाही.
ए चल,
दे ना पटकन, फालतूगिरी बंद करा ना.
डॉक्टर मग आता
ए ए चल ए पोलीस स्टेशन.
मला काय नाही मला माहिती नव्हतं मंदिरात झोपलाय.
हे गाडी काढ. ए ए चल ए गाडी काढ.
पहिला एनसी कर, व्हिडिओ व्हायरल होतील आयटम बिटमच्या.
दे ना पटकन.
बघ तुला जो जास्त बोलतो ना की मी नाही घेतला, मी नाही घेतला, त्याकडे जा.
परत माझ्यावर ए बाबा मला सोड, मला माहित पण नाही तू तिथे आहेस.
काय नाही यार, वैताग आला. जाऊ दे रे, पण आता काय आता बोलू आता यांना.
मला काय माहित कोणाकडे.
ए बाबा डोळ्यातले घाण काढ ना.
तू तुझ्यावर कोण होती तुला?
हा चिने आहे कोण आहे?
आई त्याला विचार.
टिकून टिकून होते चिन्या.
या दोघांना विचार.
ए डॉक्टर मग आता
त्याला माहिती आहे मी अशी बंकच करणार नाही.
हा, हे काय करतोयस मग?
जरा एंटरटेनमेंट पाहिजे की नाही आपल्याला?
नाही घेतला. पटकन मला जाऊ दे.
अरे मला नाही माहिती बाबा.
हे बंद करते.
अरे जरा हसू दे.
त्याचं ते पाठ झालं, त्याचं पाठ झाले ते. हे दिला म्हणजे
पटकन जाऊ दे.
अरे खरंच नाही, खरंच नाही.
ते बंद कर.
त्याला माहिती आहे कोण घेणार आहे, तो बरोबर त्याकडे बघतो.
बरोबर बघतो आता, मला वाटतं बरोबर बघतो. हा बरोबर बरोबर एकदम.
तू इथे सर्वांना बोल, ग्रुपवर व्हिडिओ सर्व कोणाकडे असेल ते देतील.
बापरे, लावडे.
काय हरवलं तुझं?
तुझं काम सांग काय उद्या उद्या.
हा सांग.
बघा हे टिकून टिकून विचार, टिकून विचार, टिकून विचार काय.
टिंकूला विचार, तू जेव्हा झोपलेला तेव्हा टिंकू काय करत होता?
तो कोण बनवत होते ते बघ, तो ते विचार.
विचार ना.
टिकून तू सासवी करत होता अशी काय
तुला एवढा कुठला रुबाब, तू रागामध्ये गेला म्हणजे तुला काय वाटलं आम्ही मोबाईल द्यायला येऊ तुला पळत पळत?
2 अक्टूबर की रात को क्या हुआ था?
ए, अरे सांगा तुम्ही.
आईचं.
शनिवार के रात को.
2 बजे सबने खाया.
उस दिन तारीख थी 13 अप्रैल.
3 बजे काम करने गए मंदिर में.
वो तुम्हें डराएंगे पर डरने का नहीं, मारेंगे मारेंगे, मार खाने का पर सच ही बोलने का.
3 बजे काम करने गए और उधर ही मंदिर में सो गए. 3 बजे मंदिर में काम करने गए, तोप बनाने गए और झोप उड़ा दी.
गायतोंडे सुनो जल्दी. गायतोंडे आवा गायतोंडे.
हे जाऊ दे, घाण घाण. डोळ्यातली घाण कर इथे आई जवळ, नाही तर उभ्या उभ्या झोपशील आहे जवळ इथे.
अरे पॉकॉ करा, पॉकॉ करा, मी सांगेन.
काय बच्चा आहे काय जवळ?
छोटी बच्ची है क्या?
छोटी बच्ची हो क्या?
आता बच्चा आहे क्या?
हे आई झाड त्याला वाटून मी घेतलंय, चल लावूया.
तू एवढा बोलतोय मग देऊन टाक.
मी पण
लागला रे बाबा आता.
हे राज घेऊन टाक राज.
चल तो माया, ए पण ना माया बसलाय तिथं.
राज देऊन टाक रे. ए यार.
तर भंकस बिंकस करून सकाळी 7-7:30ला सगळे निघाले. मी पण 7-7:30च्या आसपास निघालो आणि जाऊन झोपलो. आणि मी आलो आहे डायरेक्ट संध्याकाळी 5 वाजले आता. तर 5 वाजता मी आलो आहे आणि मला आता जाऊन बाबासाहेब आंबेडकरांसाठी एक थर्माकॉलचा पेन बनवायचा आहे आणि 2 तोफ बनवायचे आहे आपल्या किल्ल्याच्या समोर ठेवण्यासाठी. तर आलो इथे जरा आधी यांना सगळ्यांना भेटतो आणि मग जाऊन मंदिरात आपल्या कामाला सुरुवात करतो. तर बघूया आपलं 12च्या आतमध्ये रेडी व्हायला पाहिजे सगळं आणि सगळं सेटअप आपला उभा राहायला पाहिजे 12च्या आत. तर आजचा जो जल्लोष आहे तो बघायला विसरू नका, तो बघायला भेटेल तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर त्याची थोडीशी झलक मी शेवटी टाकतोय. तर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपला व्लॉग. तर भेटू आपण आपल्या जयंतीच्या व्लॉग पार्ट 2मध्ये. बाय.
काम तयार होऊन आला जायचं.
ए बॉम्ब लाव, बॉम्ब, बॉम्ब लाव, बॉम्ब.
ऐक ना शशांकदा.